नानमाय चालस का कपाशी चाले?
या कामे धंदा काय तुन माय नवरा आवरी का कपाशी चाल चाल म्हणे ती.
काय सांगू वहिनी, चालतस का कपाशी चाले?
शिलकतस का नाही तथा कटाक वाय शिल गेला लाकूड.
शांता हो शांता,
काय कोकाय राहणार तो माय सक्का सक्का मा शांता शांता.
अव आपली कपाशी मन म्हणताची फुटी गई ना व, काय गरमा घुशी पटणी तू.
मग आठे काय बसणार हा जाना बाया दखी याना.
बहिणी तुले कमी असा फालतूक माणूस दिकस का? हा बाया दखी या म्हणे.
आव गरीबस ना टकल्या जय देवगड. बाया दखिया म्हणजे काय? कपाशी ये चाले बाया मजूर दखिया असं सांगितलं मी. बाया दखाले वय राहायचे का तुमना चालना त्या बाया दखाले.
वय राहील शे का? अव म्हणा बराबर ना लोकेस ना कथा दात पडी गॅस बोतऱ्या होई गॅस. हा म्हणा अजून बी बेचाळीस ना बेचाळीस दात जसा तसा शेतात.
नका मखडावा इथला डुक्कर ना माय काय मटक ते शेतच तुमना त्या दात काय बारी बरनात नाक नाही दळण तपकीर वडा.
शांताबाई व शांताबाई, आम्ही दोन्ही जण इसूत बरं कपाशी चाले तुमना वावरमा. अहो म्हणा आंडोरे आम्ही दोन्ही जण म्हणजे काय? आय आय दाखल्या जिंगे बी
मग रे बासोन्या वखरलेस ना उ
हा इथलं स गुमूत्र वखरलेस बाई ना कपाशी मा दवडणं बिवडणं कणी महिनाभर सापडावनी आणि चालला तो वखरलेवाले बाई ना काचकोम.
अ तीन बाई चांगला चांगला ते दवा दिली मी वावर मा आणि मी दवडसू का बाई ना अशी सर सर अशी सर सर कपाशी येतच ना ते नाही साधं काम. कपाशी याची आणि खासियत आपली अशी तुमना वावर मा येसू येसू बाजू वावर मा गुच्चू गुच्ची तडिंग बियाची लैसू म्हणजे तिथला तुमना फायदा. <laughs>
आई खाशी येत नाही भाऊ, अहो मार खावान धंदा आहे तुना.
येऊ दे रे बा सोन्या येऊ दे
येऊ दे ते येऊ दे बहीण, मला काय करण्याचे किलोभर कपाशी मन नाही म्हण देतो. <laughs>
काय बेटक्या टेकीसन बटना तो आरामशीर शिलकतच नाही बाया काढा ना वावर मा नऊ वाजा मा यात ना शिल लवकर.
उकावा व माय पट पट कपाशी येता लटकतस नाही वखरेसले. हा साडे नऊ वाजी घ्यात ना. आव बहीण काय कोकाय राणी इथली निंगी तिचा सुगर. हा लाडकी बहीण मी लाडकी बहीण.
नको हो नान माय, घर नको जाऊ हो बहीण, तुला पाय पडस मी. आयाशी मनमन तशी कपाशी फुटी जायले आणि मजूर तुम्ही तीनच डोका भेटेल येत. नको हो बहीण.
म्हणजे मजूरले मजुरी बी द्या, तेसना घर जायसन हात पाय जोडीसन, तेसना दाड्या धरीसन, तेसले वावर मा बी लाया रावण्या पावण्या करीसन. वा अ रामबो रामबो ऐतून बाईले सांगते रे बालटी चर चर चाला नाही बरं, इथलं चर चर चालला नाही पडस, मजूर चांगला नाही आते निघ जाई घर. हा येईल म्हणा त्याला जाड नका जपिराय वय म्हणा. माय वाय दल्लुकडी डव्या डोक्याने बलटी शान दिकस बरं. हा
करे हो खबूतर, तू ते बोलता चावय राहता ना रे. हा अशी कपाशी येचस तशी कपाशी येचस तीन बाय ना खबूतर. अरे काय खुशी भटना लेत नाही वक्कर पटापटा.
चला हो बहिणी सोनी न्यारी करली होत, न्यारी ना टाइम होई गया.
वरत तिनी बय चालू घरतून दोन बाकरी दाबी उनी आणि लगेच आडे नारी ना टाइम घ्या तुले. ओ बाप रे, पै बाई शे का डाकीन शे हो तू नान माय.
तुले मरी माय खायजो तुले डड्डाले. हा मला खावर ध्यान ठेवस का तू? का रे हो मरी माय खायजो किडमायल. माले तुना पैसा नी तुना वावर ना वकानी माल गरज नाही. मी लाडकी बहीण शे, माले पंधराशे रुपया भेटतस. काय लागा नाही तुना वका असेल गाव दादा तुना वका.
पंधराशे रुपयावर काय बारी बराणी. हा सरकारने दिनात बिनात ना बंद करी मग समजी तुले. असं बी सरकारले आगातून मुल्ला बारी होई जायले. हा रे सोने आता तरफड रे वाळवा बाई ना कपाशी येत आणि बोमनी वाळवानी ते मजुरी येले त्यातले बी कोकाय राहणार तो त्यासनावर. आता शिलक तू मागे जाऊ देव नान माय, जाऊ देव सकूबाई. ले बेटा वखरे जाते पटापटा शिलगाव त्याला तरा. अ खबूतर उकाव रे पटापट येच रे बाई, एक तास जाणार तडेच गाडी पटेले तू.
इन बाई ना मी चांगला नाही बरं. हा असा एक वावरवाला मला किसराय राहता उकावणार आहे उकावणार आहे. बाई डोकी फिरणी बापू तीन टाली डवाला येलो तू दिना त्या वावरवाला डोकसा मा टाकीन कपाशी मा बुंजी वाळवाले.
अ, तीन बाई तू चांगला नाहीये, अरे तुनापेक्षा दहा पट मी चांगला नाहीये. हा असा आमना वावर मा येत होता एक जण कपाशी यायची नाही तो बाळवा दिना डुक्कर नाका तंगड्या बांधीन जाले टांगी. हा साधा नाही मम्मी.
बाई ना तू नका पाय पडली रे काका रे. एक ते पहिले मजूर भेटत नाही कपाशी चाले आणि तू काय त्यातलं काय माहिती बोला काका वय ते तसा जाण ना खाली जपिरा वय ते बाकर बांधले वय ते तडे खायले शिलक तदा चाल द्या हो बहिणी सोन बागी बागी काय चालते नाही पण याचा कपाशी याचा हो बहिणी सोन.